पानगावात 350 बेघर कुटुंबाचे झाले सर्वेक्षण. पंतप्रधान आवास योजनेला 31 मे पर्यंतसाठी मुदतवाढ. रेणापूर तालुक्यातील 2018च्या प्रतीक्षा यादीतील तसेच शासनाच्या कार्यपद्धतीनुसार रद्द झालेल्या बेघरांना घर देण्यासाठी गेल्या दीड महिन्यापासून रेणापूर तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सर्वे सुरू करण्यास आला आहे. पानगावमध्ये 350 घरांचा सर्व संपूर्ण सर्वे करण्यात आला असून काही वंचित कुटुंब राहिले असल्यास त्यांनाही नोंद करण्यासाठी 31 मेपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळे बेघर कुटुंबाची आणखी संख्या वाढवण्यासाठी शक्यता आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार बेघरांना घर देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण 2016 पासून सुरू झाली. 2011च्या जनगणनेनुसार सामाजिक व आर्थिक निकषाहून मर्यादित लाभार्थ्यांची निवड झाली होती. त्यामुळे बरेच लाभार्थी आवास योजनेपासून वंचित राहिले होते. 2017-18 व 2018-19ला केंद्र शासनाच्या सूचनेनुसार ग्रामीण स्तरावर ऑपरेटर्सने सर्वे केला असून त्यानुसार 2021 पासून लाभ देण्यास सुरुवात झाली. तरीही 2017-18 व 2018-19च्या सर्वेत अनेक त्रुटी राहिल्याने तसेच सिस्टीमद्वारे अनेक लाभार्थी रद्द झाले आहेत, तर काही चुकीने अपात्र झाले, तर काहींचा सर्वे अपलोडच झाला नाही. म्हणून 2018-19 पासून अनेक लोकांनी पुन्हा सर्वे करण्यासाठी मागणी केली होती. त्यानुसार जिल्ह्यात 1 एप्रिल 2025 पासून बेघर असलेले सर्वे सुरू झाला आहे. काही नागरिकांनी स्वतः तसेच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी मोबाईल ॲप आवास प्लस 2024 बेघर लोकांच्या घरांचा सर्वे करण्यात सुरुवात झाली आहे. ज्या कुटुंबाकडे 3 अथवा 4 चाकी वाहन आहे का, आयकर भरणारे कुटुंब आहे का, 2.5 एकर बागायती आहे का, आयकर भरणारे कुटुंब आहे का, 5 एकरपेक्षा जास्त जिरायती शेती आहे का, कुटुंब व्यावसायिक कर भरते का, या मुद्द्यावर सर्वे होत आहे. या सर्वेमध्ये आत्तापर्यंत पानगावमध्ये 350 बेघर कुटुंबाचा सर्वे झाला आहे. पानगावची लोकसंख्या जास्त असल्यामुळे 31 मेपर्यंत सर्वे पूर्ण होणार नाही. 15 दिवस मुदत वाढवून दिली तर सर्वेक्षण पूर्ण होणार आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.